नमस्कार मित्रांनो, सहकारी गृहनिर्माण संस्था आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास म्हणजेच redevelopment of the cooperative housing societies हा सध्या महानगरांमधला सर्वात हॉट टॉपिक आहे, सर्वात ज्याला आपण म्हणूयात की चर्चेमध्ये असणारा विषय आहे. आणि या redevelopment च्या संदर्भामध्ये आपण पाहतो की संस्थेची मॅनेजमेंट कमिटी आणि सभासद यांच्यामध्ये अनेक प्रकारचे हेवेदावे सुरू असतात आणि अगदी cooperative कोर्टमध्ये सेक्शन नाईंटी वनच्या अंतर्गत अनेक दावे दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामुळे संस्थेचा पुनर्विकास तर लांबतोच, परंतु यामध्ये संस्थांचं आणि सभासदांचं अपरिमित नुकसान होत असतं आणि मॅनेजमेंट कमिटीवरती देखील वेगवेगळे आरोप केले जातात आणि ही सर्व जी परिस्थिती आहे ही केओटिक होते. मग आज आपल्याला पाहायचं आहे की सहकारी संस्थांचा जो पुनर्विकास आहे हा पुनर्विकास करण्यासाठी शासनानं नक्की काय धोरण ठरवलेलं आहे किंवा शासनाने या संबंधी काही डायरेक्टरी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत का? तर मित्रांनो, चार जुलै दोन हजार एकोणीस रोजी महाराष्ट्र शासनानं एक जी आर पारित केलेला आहे आणि त्या जी आरच्या अनुषंगाने पुनर्विकासाची प्रक्रिया राबवली जावी हे अपेक्षित आहे. तर या जी आर अनुसार पुनर्विकासाचा जी प्रोसेस आहे ती कशी राबवली जावी ते आज आपण इथे पाहणार आहोत. सर्वात प्रथम एखादी जी गृहनिर्माण सहकारी संस्था आहे त्या संस्थेची इमारत जर सभासदांच्या राहण्यासाठी त्यांच्या जीवास धोका उत्पन्न करणारी निर्माण झालेली असेल किंवा अशी जी इमारत आहे ती बाजूच्या राहणाऱ्या सभासदांच्या किंवा बाजूच्या राहणाऱ्या नागरिकांच्या बाजूने ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका उत्पन्न करणारी असेल तर अशा इमारतीचा पुनर्विकास करणं गरजेचं आहे. जे स्थानिक प्राधिकरणं आहेत यांच्या आर्किटेक्टकडून अशा इमारती सर्टिफाय केल्या जातात आणि त्या पुनर्विकासासाठी एलिजिबल आहेत की नाही ते ठरवलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या धोकादायक स्ट्रक्चर्स आहेत सहकारी गृहनिर्माण संस्थांचे ते पुनर्विकासासाठी पात्र ठरतात. पुनर्विकासाला जाण्याच्या अगोदर संस्था म्हणजे तुमची जी गृह सहकारी गृहनिर्माण संस्था आहे त्याच्या एक पंचमांश म्हणजे वन फिफ्थ सभासदांनी रिटर्न रेक्विजिशन संस्थेच्या ज्या मॅनेजमेंट कमिटीज आहेत त्या मॅनेजमेंट कमिटीच्या सेक्रेटरीकडे देणं गरजेचं आहे. त्या अगोदर ही मॅनेजमेंट कमिटी जी आहे ती ऑथराईज आणि लिगली इलेक्टेड असावी. म्हणजे कधी कधी टेन्युअर संपलेलं असतं मॅनेजमेंट कमिटीचं, तरी मॅनेजमेंट कमिटी अस्तित्वात असून काम क पाहत असते, असं इथे चालणार नाही. तर तुम्हाला ऑथराईज आणि लिगली इलेक्टेड मॅनेजमेंट कमिटी हवी की जी पुनर्विकासाची प्रक्रिया राबवू शकते, किंबहुना तीच पुनर्विकासाची प्रक्रिया राबवू शकते. सेक्रेटरी यांच्याकडे रिटर्न रेक्विजिशन म्हणजे लेखी निवेदन दिल्याच्या नंतर पुढील आठ दिवसांच्या आतमध्ये मॅनेजमेंट कमिटीच्या समोर तो ते विषय ठेवतील आणि दोन महिन्यांच्या आतमध्ये एस जी एमचं आयोजन करतील पुनर्विकासाच्या बाबत निर्णय घेण्यासाठी. ह्या एस जी एमचं आयोजन करण्यापूर्वी किमान तीन आर्किटेक्ट किंवा P M C project management consultant जे स्थानिक प्राधिकरणाकडे एम्पॅनल्ड आहेत किंवा असे आर्किटेक्ट जे शासन दरबारी रजिस्टर्ड आहेत त्यांच्याकडून कोटेशन्स मागवले जातील. मग असे आर्किटेक्ट किंवा पी एम सी सभासदांच्या ओळखीचे जरी असतील तरी ते मॅनेजमेंट कमिटीला त्यांची नावं सुचवू शकतात, परंतु असे आर्किटेक्ट किंवा पी एम सीज यांचे रिटर्न परमिशन सभासदांनी किंवा रिटर्न कन्सेंट सभासदांनी संस्थेकडे जमा करणं गरजेचं आहे आणि एस जी एमच्या तारखेच्या आठ दिवस अगोदर ते जमा करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पहिली जी एस जी एम आहे त्याची चौदा दिवसांची प्रायर नोटीस दिली जाऊन मग ह्या एस जी एमचं आयोजन केलं जाईल. त्याआधी किमान तीन आर्किटेक्ट किंवा पी एम सीज आहेत त्यांच्याकडून कोटेशन्स मागवले जातील. आता हे कोटेशन्स जे आहेत, कधीकधी तुमचा बायलॉ एका सर्टन अमाऊंटपर्यंतचेच कोटेशन्स डिमांड करत असतो आणि त्याच्यापेक्षा जास्त जर अमाऊंट असेल तर टेंडरिंग ऑफर केलं जातं. परंतु या जी आरमध्ये तसं काही म्हटलेलं नाही आहे. पी एम सी म्हणजे आर्किटेक्ट आणि पी एम सीच्या अपॉइंटमेंटच्या संदर्भात तुम्ही डायरेक्ट कोटेशन मागू शकता. टेंडरिंग तुम्हाला फक्त विकसकासाठी म्हणजे डेव्हलपरसाठी करावं लागेल. तर मित्रांनो, पहिली जी एस जी एम आहे या एस जी एममध्ये तुम्हाला तुमचा जो कोरम आहे तो टू थर्ड असणं गरजेचं आहे, म्हणजे दोन तृतीयांश तुमच्या सभेचा कोरम गणपूर्ती होणं गरजेचं आहे. शंभरची संस्था असेल शंभर सभासदांची तर सदुसष्ट सभासद कोरम पूर्ण होण्यासाठी उपस्थित असणं गरजेचं आहे. या उपस्थित कोरमची जर संख्या टू थर्ड झालेली नाही तर मात्र तुम्हाला ही सभा ॲडजर्न करावी लागेल आणि पुढील एक महिन्यामध्ये पुन्हा एस जी एमचं आयोजन करावं लागेल. त्यासाठी सात दिवसाची प्रायर नोटीस द्यावी लागेल. जर पुन्हा कोरम सेकंड एस जी एममध्ये देखील जर बसला नाही तर मात्र सभासदांना पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये रस नाही असं समजण्यात येईल आणि पुढील तीन महिन्यांसाठी पुनर्विकासाचा मुद्दा जो आहे पुन्हा चर्चेला घेतला जाऊ शकत नाही. आता ही जी पहिली एस जी एम आहे या पहिल्या एस जी एममध्ये तुम्ही काय काय कामं करता? सर्वात अगोदर तुम्ही पुनर्विकासाच्या प्रक्रियेसंदर्भात निर्णय घेता, त्याची रूपरेषा ठरवता आणि जे पी एम सीचे कोटेशन्स तुमच्याकडे आलेले आहेत त्याचं ॲनालिसिस करून सर्व सभासदांच्या बहुमतानं तुम्ही त्यापैकी एका पी एम सीची किंवा आर्किटेक्टची सल्लागार म्हणून निवड करता. ही निवड झाल्याच्यानंतर आणि पुनर्विकासाचा निर्णय झाल्याच्यानंतर या संपूर्ण प्रक्रियेला तुम्हाला एक्कावन्न टक्के सभासदांचा रिटर्न कन्सेंट घेणं गरजेचं आहे. लेखी लेखी कन्सेंट घेणं गरजेचं आहे. लेखी कन्सेंट फिफ्टी वन पर्सेंट लोकांचा म्हणजे तुमची गणपूर्तीसाठी सदुसष्टची जरी गरज असेल तरी मात्र शंभरच्या एक्कावन्न टक्के एक्कावन्न होतात. उपस्थित कितीही असू देत, तुम्हाला एक्कावन्न टक्के एकूण संख्येच्या लोकांनी सभासदांनी कन्सेंट देणं गरजेचं आहे, तरच तुम्ही पुनर्विकासाच्या प्रक्रियेसाठी पुढे जाऊ शकता. जर एक्कावन्न टक्के एकूण सभासदांच्यापैकी तुम्हाला कन कन्सेंट दिला गेला नाही तर मात्र पुनर्विकासाच्या प्रक्रियेला तुम्हाला पुढे जाता येणार नाही. मित्रांनो, आता पहिल्या एस जी एममध्ये आपण जी आर्किटेक्टची अपॉइंटमेंट किंवा पी एम सीची अप पी एम सीची निवड केलेली आहे, ही निवड केलेली आहे. त्यानंतर पहिली एस जी एम आपली झालेली आहे. एकूण सभासदांच्या एक्कावन्न टक्के आपल्याला मतं देखील मिळालेली आहेत. एस जी एमचा आता हे जे मिनिट्स ऑफ मीटिंग आहे ते सात दिवसांमध्ये सर्व सभासदांना उपलब्ध करून देणं संस्थेची मॅनेजमेंट कमिटीची जबाबदारी आहे.
अशा प्रकारची माहिती मेंटेन करण्यासाठी वेबसाईट देखील मेंटेन केली जाऊ शकते आणि याची माहिती निबंधकांना देणं देखील गरजेचं आहे. पंधरा दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला तुम्ही एस जी एमच्या सं एस जी एममध्ये पुनर्विकासाच्या संदर्भात घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय तुम्हाला तुमच्या संबंधित निबंधकांना, सहकारी संस्थांच्या निबंधकांना कळवणं गरजेचं आहे. झालं. आता पहिल्या एस जी एममध्ये आपण ही कामं केली. आता पुढे काय? आता आपण पी एम सी निवडलेला आहे, म्हणजे आर्किटेक्ट निवडलेला आहे. या आर्किटेक्टला तीस दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर देणं गरजेचं आहे. म्हणजेच तीस दिवसांच्या आतमध्ये त्याला अपॉइंटमेंट लेटर दिलं की त्याचं जो काम आहे प्रकल्प अहवाल सादर करण्याचं, तो त्याला साठ दिवसांच्या आतमध्ये प्रकल्प अहवाल सादर करावा लागतो. तर मित्रांनो, यामध्ये पी एम सी किंवा आर्किटेक्ट यांनी काय काय कामं करायची असतात. सर्वात अगोदर तुमच्या जागेचं सर्वेक्षण ते करतील. त्यानंतर तुमची जागा विशिष्ट स्कीममध्ये म्हणजे म्हाडा किंवा एस आर एमध्ये स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटीच्या अंतर्गत जर येत असेल तर त्या संदर्भात ते विचार करतील. डीम्ड कन्व्हेयन्सची तुमची काय परिस्थिती आहे ते पाहतील आणि त्यानुसार एकूण एफ एस आय तुम्हाला किती मिळणार आहे ते पाहतील. पहिल्या एस जी एममध्ये जर सभासदांनी काही रिटर्न किंवा लेखी सल्ले दिलेले असतील किंवा सभासदांचे काही जर सजेशन्स असतील तर त्या सजेशन्सचा देखील विचार करतील आणि त्यांचा प्रकल्प अहवाल बनवून तो ते मॅनेजमेंट कमिटीच्या पुढे ठेवतील. मॅनेजमेंट कमिटीच्याकडे प्रकल्प अहवाल आल्याच्यानंतर सात दिवसांची मुदत किंवा सात दिवसांची प्रायर नोटीस देऊन त्यांच्यापुढे हा जो प्रकल्प अहवाल आहे हा संस्थेमध्ये सर्व सभासदांना पाहण्यासाठी सात दिवसांसाठी खुला केला जाईल. या सात दिवसांमध्ये मॅनेजमेंट कमिटी जी आहे सभासदांकडून त्यांचे जे सजेशन्स आहेत ते सजेशन लेखी स्वरूपामध्ये घेईल व हे सजेशन्स जे आहेत ते मॅनेजमेंट कमिटी पुढच्या मीटिंगमध्ये पी एम सीच्या समोर ठेवेल. ही ज्या ह्या ज्या दोन्ही मीटिंग आहेत, पी एम सी प्रकल्प अहवाल मॅनेजमेंट कमिटीकडे सादर करते, मॅनेजमेंट कमिटीबरोबर मीटिंग घेऊन. मग मॅनेजमेंट कमिटी काय करते, अशी मीटिंग पहिली मीटिंग पी एम सी बरोबर होण्याच्या अगोदर सात दिवसांची नोटीस काढते सर्व सभासदांना. मग सर्व सभासद जे आहेत ते तिथे मॅनेजमेंट कमिटीच्या मीटिंगला उपस्थित देखील राहू शकतात. मग असा जो प्रकल्प अहवाल आहे तो सर्व सभासदांना खुला केला जातो, सभासद त्याच्यावरती त्यांची मतं देतात आणि पी एम सीची पुढील जी मॅनेजमेंट कमिटीची मीटिंग होईल त्यामध्ये मॅनेजमेंट कमिटी ते सजेशन्स पी एम सीला देते आणि पी एम सी त्याच्यामध्ये सुधारणा करून नवीन अहवाल मॅनेजमेंट कमिटीला सादर करते. या अहवालाच्या अनुसार मॅनेजमेंट कमिटीला पी एम सी टेंडर जे आहेत डेव्हलपरसाठी ते टेंडर फ्लोट करण्यासाठीचे काही क्रायटेरियाज, टर्म्स अँड कंडिशन्स ठरवून देते आणि त्या पद्धतीने न्यूजपेपरमध्ये टेंडरिंगसाठी ज्या निविदा आहेत त्या मागवल्या जातात. त्या निविदा मागवल्याच्या नंतर जे विकसक आहेत त्या विकसकांच्या निविदा प्राप्त झाल्याच्या नंतर पंधरा दिवसांमध्ये पंधरा दिवस मुदत दिली जाते विकसकांना त्यांच्या निविदा सादर करण्यासाठी आणि पंधरा दिवसांच्या आतमध्ये मॅनेजमेंट कमिटीचे जे सेक्रेटरी आहेत ते व्यवस्थापन समितीची सभा बोलवतील. आता हे पहा, निविदांची तारीख संपली, त्यानंतर पंधरा दिवस टेंडर फाईल करण्याची जी तारीख आहे ती संपल्याच्या नंतर पंधरा दिवसांच्या आतमध्ये मॅनेजमेंट कमिटी जी आहे ती एक मॅनेजमेंट कमिटीची सभा बोलवेल आणि त्या सभेमध्ये टेंडर ज्यांनी फाईल केलेले आहेत त्यांचे प्रतिनिधी तसेच पी एम सी तसेच मॅनेजमेंट कमिटी आणि इच्छुक असणारे सभासद उपस्थित असतील. या सर्वांच्या समोर ते जे टेंडर्स आहेत ते खोलले जातील. मिनिमम तीन टेंडर येणं अपेक्षित आहे. जर पहिल्या मीटिंगच्या वेळी तीन टेंडर जर आले नाहीत तर एक आठवड्याचं एक्सटेन्शन दिलं जाईल आणि वाट पाहिली जाईल. जर पुन्हा एक एक्सटेन्शन देऊनही टेंडर आले नाहीत तर आणखीन एक एक्सटेन्शन दिलं जाईल, म्हणजे जास्तीत जास्त दोन वेळा एक्सटेन्शन देता येईल. आणि दोन वेळा एक्सटेन्शन देऊन देखील मिनिमम तीन टेंडर जर आले नाहीत तर जेवढे काही टेंडर तुमच्यासमोर आलेले आहेत त्या टेंडरचं comparative analysis P M C करेल आणि ते टेंडर जे आहेत त्या पुढील एस जी एमसाठी सर्व सभासदांच्या समोर ठेवण्यासाठी निवडले जातील. आता पुढील एस जी एम देखील तुम्हाला प्रायर नोटीस चौदा दिवसांची देऊन घ्यावी लागेल आणि त्या एस जी एममध्ये जे सिलेक्ट केलेले टेंडर्स आहेत ते टेंडर्स कम्पॅरेटिव्ह ॲनालिसिससाठी सर्व सभासदांच्या समोर ठेवले जातील आणि यामधून एका विकसकाची निवड केली जाईल. एका विकसकाची निवड केल्याच्या नंतर हा जो विकसक आहे या विकसकाने सभासदांची एकदा निवड झाली, या एस जी एममध्ये त्याची निवड एकदा फायनल झाली की ह्या एस जी एमच्या नंतर त्या विकसकाच्या बरोबर नव्वद दिवसांच्या आतमध्ये ॲग्रीमेंट करून घेणं गरजेचं आहे आणि ह्या हे ॲग्रीमेंट करत असताना वीस टक्के बँक गॅरंटी असणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारचे विकसक, किमान एक रेरा रजिस्टर प्रोजेक्ट असणारा विकसक तुम्हाला इथे बोलवावा लागेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहतो की ही जी सेकंड तुमची एस जी एम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही विकसकाची निवड अंतिमतः करणार आहात, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या सहकारी विभागामध्ये जे निबंधक कार्यालय आहे त्या निबंधक कार्यालयातून एक प्राधिकृत अधिकारी देखील इथे इन्व्हाइट करणं गरजेचं असतं. म्हणजे ही जी एस जी एम आहे या एस जी एमच्या प्रायर तुम्हाला सात दिवस अगोदर उपनिबंध जिल्हा उपनिबंधक जे आहेत त्यांना कळवावं लागेल आणि त्यांच्याकडून तुम्हाला एक प्राधिकृत अधिकारी इथे अपॉइंट करून दिला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुमचे जे redevelopment चे जे सेकंड एस जी एम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही डेव्हलपरचं सिलेक्शन करणार आहात त्याच्यामध्ये सहकार विभागाचे अधिकृत जे प्राधिकृत जे अधिकारी आहेत त्यांची उपस्थिती असणं गरजेचं आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये विकसकाची निवड होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं redevelopment ची प्रोसिजर राबवण्यासाठी तुम्हाला या सर्व गाईडलाईन्सचा उपयोग केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या ज्या गाईडलाईन्स आहेत ह्या सहकारी संस्थांच्या पुनर्विकासासाठी स्वयंविकासा म्हणजे स्वपुनर्विकासासाठी तसेच संघीय पुनर्विकासासाठी देखील राबवता येतील. संघीय पुनर्विकास म्हणजे फेडरेशनचा जर पुनर्विकास असेल तर यामध्ये कोरमची जी संख्या, कोरम जो आहे तो टू थर्डच असावा लागतो. फक्त cooperative संस्थेच्या केसमध्ये त्या पर्टिक्युलर संस्थेच्या एकूण सभासदांच्या टू थर्ड असावा लागतो. तर फेडरेशनमध्ये त्या फेडरेशनच्या अंतर्गत जेवढ्या काही cooperative housing सोसायटीज आहेत त्यांच्या एकूण संख्येच्या टू थर्ड कोरम असणं गरजेचं आहे. आणि कन्सेंट जो आहे तो मात्र एकावन्न टक्के ऑफ टोटल म्हणजे एकावन्न टक्के एकूण सभासदांच्या, उपस्थित नाही तर एकूण सभासदांच्या एकावन्न टक्के लोकांचा रिटर्न कन्सेंट असणं गरजेचं आहे. पुनर्विकासाच्या प्रक्रियेमध्ये खूप साऱ्या एस जी एम घेण्याची गरज नाही आहे. सर्वात अगोदर तुम्ही एक गोष्ट क्लिअर करून घेतली पाहिजे. सर्वात पहिली एस जी एम ज्याच्यामध्ये तुम्ही पुनर्विकासाचा निर्णय घेता, पी एम सीची निवड करता, ती एक एस जी एम गरजेची आहे. आणि त्यानंतर तुम्ही जिथे विकसकाची अंतिम निवड करता तिथे एक एस जी एम घेणं तुम्हाला गरजेचं आहे. बिटवीन जेव्हा पी एम सी प्रकल्प अहवाल सादर करणार आहे, त्यांचा जो प्रोजेक्ट रिपोर्ट सादर करणार आहे तो ते मॅनेजमेंट कमिटीकडेच सादर करणार आहेत. मॅनेजमेंट कमिटीकडे तो रिपोर्ट मिळण्याच्या अगोदर मॅनेजमेंट कमिटीने ती जी सभा आहे ज्या दिवशी पी एम सी त्यांना भेटणार आहेत आणि अहवाल देणार आहेत त्याच्या अगोदर प्रायर सात दिवसांची नोटीस देणं गरजेचं आहे. आणि मग ती नोटीस दिल्याच्या नंतर जेव्हा तो अहवाल सर्व सभासदांना खुला होईल, सर्व सभासद त्याच्यावरती स्वतःची मतं आणि अभिप्राय देतील आणि मग पुढील एक मॅनेजमेंट कमिटी स्वतःच्या बैठकीची तारीख ठरवेल, त्याच्यामध्ये पी एम सीला बोलवून घेईल आणि त्या ज्या लेखी सजेशन्स आहेत त्यांना ते देतील आणि पी एम सी त्या लेखी सजे सजेशन्सचा विचार करून सुधारित अहवाल तुम्हाला सादर करतील. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत याच्यामध्ये जास्त एस जी एम्स घेऊन आणखीन कन्फ्युजन वाढवून सर्व सभासदांच्यामध्ये किओस गोंधळ निर्माण करण्याची गरज नाही आहे. सर्वसाधारण सभा म्हणजेच एस जी एम्स ज्या आहेत त्या पुनर्विकासासाठी दोन एस जी एम घेणं सफिशियंट आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये ट्रान्सपरन्सी ठेवणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला आवडला का. आणि यामध्ये अर्थातच हे एकदम फास्ट घ्यावं लागलं म्हणून थोडंसं पटपट सांगितलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक टप्प्यावाईज म्हणजे पहिली एस जी एम, मग पहिल्या एस जी एमच्या नंतर दुसऱ्या एस जी एमपर्यंत काय कामं करायची, दुसऱ्या एस जी एममध्ये काय कामं करायची, पी एम सीच्या कामाचा स्कोप काय आहे, विकसकांच्या कामाचा स्कोप आहे, एस जी एम विकसकानं विकसन केल्याच्या नंतर जी अलॉटमेंट आहे ती कशी के करावी या संबंधातली जर माहिती हवी असेल सेपरेट व्हिडिओमध्ये तर तसे व्हिडिओ देखील बनवेन. परंतु आज तुम्हाला एकंदरीत सर्व पुनर्विकास कसा केला जातो याचा एक स्कीमॅटिक व्ह्यू तुमच्यासमोर तयार व्हावा म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करून मला तुमचा अभिप्राय सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व ही लिंक इतरांपर्यंत फॉरवर्ड करा. धन्यवाद.